नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभाव आज सर्वाधिक मिळाला आहे लातूर या ठिकाणी 6700 रुपये. त्याचबरोबर अमरावती असेल, नागपूर असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, महत्त्वाच्या बाजारपेठेतील लेटेस्ट तूर मार्केट रेट आजचा तूर बाजारभाव. मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा आपण तूर मार्केट रेट जाणून घेणार आहोत. तूर मार्केट रेट सध्या गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये अतिशय कमी असल्याने शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात नाराज आहे. मागच्या वर्षी 7500 8000च्या घरात यावेळेस तुरीचे बाजारभाव होते, परंतु सध्या तुरीचे बाजारभाव अतिशय कमी असल्याने शेतकरी वर्ग अडचणीत आला आहे. कारण जर आपण बघितलं, तुरीचा उत्पादन खर्च, तुरीचं बियाणं असेल, तुरीची फवारणी असेल, या सर्वाचा खर्चसुद्धा आता निघणं अवघड झालं आहे. चला तर जाणून घेऊया आजच्या मितीचे महत्त्वाच्या मार्केटमधील तुरीचा बाजारभाव. यामध्ये पहिलं मार्केट आहे, या ठिकाणची बाजारभाव आवक आलेली आहे. अमरावती 400 क्विंटल एवढं आवक आलेली आहे. 6000 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये. सरासरी दर 60 ते 66 रुपये टॉप क्वालिटी तूर अमरावती या शहरामध्ये आजचा आपल्याला पाहायला मिळत आहे. अमरावतीमध्ये बाजारभाव स्थिर आहे. नागपूर मार्केट 215 क्विंटल आवक आलेले, 6100 ते 6560 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर जो आहे 61 ते 65.6 रुपये नागपूर येथील तूर बाजारभाव. जळगाव तूर मार्केट 100 क्विंटल आवक आले, 5800 ते 6580 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जळगावमध्ये आपल्याला तुरीला 58 ते 65.8 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव. मलकापूर मार्केट 1220 क्विंटल आवक आले, 6000 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर येथील टॉप क्वालिटी तुरीचा आजचा दर आहे 60 ते 67 रुपये. मलकापूर या ठिकाणी आवक ही मोठ्या प्रमाणात चांगली असते. अकोला मार्केट 565 क्विंटल आवक आले, 6300 ते 6600 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केटचा दर 63 ते 66 रुपये. लातूर मार्केट सर्वाधिक टॉप मार्केट आजचं 964 क्विंटल आवक आले, 5300 ते 6700 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर 53 ते 67 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणच्या लेटेस्ट अपडेट. अहिल्यानगर 6300 ते 6500, संभाजीनगर 6400, लातूर 6600 ते 6700 रुपये, नागपूर 6200 रुपये, पुणे 5400 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अहिल्यानगर 6500, अकोला 6600 रुपये, अमरावती 6400 ते 6600 रुपये, जळगाव 6300, नागपूर 6200 ते 6400 500 रुपये, नाशिक 5500 रुपये. अशा पद्धतीने आजचा तूर मार्केट रेट होता. आपणास व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लेटेस्ट तूर मार्केट, सोयाबीन मार्केट, कांदा मार्केट, टोमॅटो मार्केट आपण चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी रोजच्या रोज व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.